नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला नेहमी नेहमी भाजीला काय बनवावं हा प्रश्न पडतो आणि रोज तेच तेच भाजी वगैरे खाऊन कंटाळा येतो. तर आज मी आपल्या झटपट असा बुंदी रायता दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी बुंदी घेतलेली आहे. तर ही बुंदी मी साधीवाली आणलेली आहे. आपल्याला जर तिखट हवी असेल तर तिखटसुद्धा आणू शकतो आपण. तर आता आपण मस्तपैकी असा बुंदी रायता बनवणार आहोत. तो सुद्धा अवघ्या 5 मिनिटात होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर इथे मी बाऊल घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला दही काढून घ्यायचं आहे. बुंदी रायता म्हटलं की खूप छानच लागतो जेवताना वगैरे. तर इथे दहीसुद्धा काढून घेतलेलं आहे. थोडं चांगलं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर पाव चमचा साखर, इथे मी चाट मसाला घातलेला आहे. त्यानंतर इथे मी जिरा पावडर घेतलेली आहे. आता चांगलं मिक्स करायचं आहे. खूप छान टेस्ट येते त्याच्यामध्ये, म्हणजे साखर आपण घातली तर. आणि चाट मसाल्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे मी मीठ असं वरून घातलेलं नाही आहे. जर लागलंच तर आपलं जे पाणी काळं मीठ असतं ते घालायचं थोडं. तर इथे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर वगैरे चांगली विरघळली पाहिजे. तर त्यानंतर इथे आपल्याला थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखटने सुद्धा खूप छान अशी तिखट अशी टेस्ट येते. जर तुम्हाला लाल तिखट घालायचं नसेल तर वरून राई, कढीपत्ता आणि मिरचीची फोडणी दिली तरीसुद्धा चालेल. खूप टेस्टी होतो आपला बुंदी रायता. तर आता इथे मी बुंदी घेतलेली आहे आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. बुंदी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. नेहमी नेहमी आपल्याला भाजीचा वगैरे कंटाळा येतो, कधी काहीतरी वेगळं असं वाटतं खावंसं. मग रात्रीच्या वेळी जेवताना काहीतरी हलकं फुलकं खावंसं वाटलं तर आपण अशा पद्धतीने बुंदी रायता बनवू शकतो. म्हणजे आपल्या आमटी वगैरे असेल तर सुद्धा आपण खाऊ शकतो. बुंदी रायता खूप छान लागतो. तर आपला बुंदी रायता जो आहे तो तयार झालेला आहे. 5 मिनटं आता झाकून ठेवत तर मस्तपैकी असा नरम होईल, एकदम छान असा फुलला जातो तो. तर आता बघूयात, 5 मिनटं झालेली आहेत. मस्त असा आपला बुंदी रायता तयार झालेला आहे. छान असं सेट झालं आहे बुंदी आपल्या दह्यामध्ये. मी तुम्हाला इथे दाखवते बघा, एकदम छान अशी एकदम फुलली गेली आहे ती. तर आपला बुंदी रायता तयार झालेला आहे. पाहिजे असेल तर फोडणीसुद्धा देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही झटपट असा अवघ्या 5 मिनिटामध्ये बुंदी रायता करून बघा, खरंच खूप छान टेस्टी लागतो आणि भाजीची वगैरे कशाचीही गरज लागत नाही आपल्याला त्याच्यासोबत. तर आजचा आपला हा मस्तपैकी असा बुंदी रायता कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.